शिवराज्याभिषेक दिनानिमित्त डॉक्टर शेफाली भुजबळ यांच्या प्रमुख उपस्थितीत येवला शिवश्रेष्ठीत विनम्र अभिवादन. येवला, दिनांक 6 जून. शिवराज्याभिषेक दिनाच्या निमित्ताने डॉक्टर शेफाली भुजबळ यांच्या प्रमुख उपस्थितीत आज येवला शिवश्रेष्ठी येथे छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पुतळ्यास पुष्पहार अर्पण करण्यात आले. यावेळी डॉक्टर शेफाली भुजबळ यांनी छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्यास विनम्र अभिवादन केले. राष्ट्रवादी येवला विधानसभा अध्यक्ष वसंत पवार, माजी नगराध्यक्ष राजश्री पैलवान, शहराध्यक्ष दीपक लोणारी, राजेश भांडगे, प्रदीप सोनवणे, प्रवीण पैलवान, पांडुरंग राऊत, समाधान जेजूरकर, विक्की बिवाल, सचिन सोनवणे, विशाल परदेशी, भाऊसाहेब धनवटे, नितीन आहेर, वाल्मिक कुमावत, दीपक पवार, राकेश कुंभारे, गणेश गवळी, अक्षय कानडे, कुलदीप परदेशी, निलेश जावळे, पंकज भांबारे, योगेश खरनार आदी कार्यकर्ते, पदाधिकारी उपस्थित होते.